एका धक्कादायक घटनेमध्ये धर्मवीर जाटव नावाच्या बावन्न वर्षीय व्यक्तीने सकाळच्या चहाला उशीर करण्याच्या वादातून गाझियाबाद जिल्ह्यातील फाजलगड गावात आपल्या पन्नास वर्षीय पत्नी सुंदरीचा शिरच्छेद केला. ही दुःखद घटना मंगळवारी उघडकीस आली. मूळचा मेरठ जिल्ह्यातील कलंजरी गावातील आरोपीने तलवारीचा वापर करून हे घृणास्पद कृत्य केले आहे. या भीषण घटनेनंतर गाझियाबादच्या भोजपूर पोलीस ठाण्यात एफ I R दाखल करण्यात आली आहे. तसेच मृताचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला आहे. मृताच्या सैनिक मुलाच्या म्हणण्यानुसार त्याचे वडील धरमवीर जाटव यांनी त्यांच्या आईला शिवीगाळ करण्यापूर्वी त्यांच्या घरातून तलवार काढून तिचा गळा चिरला. सुरुवातीच्या कृत्याने ही भयंकर घटना संपली नाही, कारण भाजी विक्रेते म्हणून काम करणाऱ्या आरोपीने आपल्या पत्नीच्या निर्जीव शरीरावर तलवारीने अनेक वेळा वार केले. मी आणि माझ्या दोन बहिणींनी आमच्या आईला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या वडिलांनी आम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली, म्हणूनच आम्ही ते ठिकाण सोडले. माझे वडील धरमवीर उसाच्या शेतात पळून जात असताना त्यांनी कुण कुणीही पकडू नये म्हणून तलवारीचा धाक ते दाखवत होते, असे सैनिक म्हणाला.